नमस्कार, NavaRashtra नववार्तामध्ये मी दीपक मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो. या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांशी आपण चर्चा करत असतो. तर आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर गजानन पडघान साहेब, जे निमा संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत आणि सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांच्या आतापर्यंतच्या या सामाजिक कार्याबद्दलचा जो प्रवास आहे तो आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, आपलं NavaRashtra स्वागत.
नमस्कार. मी साधारण 1995 साली वैद्यकीय व्यवसाय करण्यासाठी या शहरामध्ये आलो आणि 95पासनं गेली 27-28 वर्ष या शहरामध्ये वैद्यकीय व्यवसाय आम्ही करतो. सुश्रुत हॉस्पिटल नावाचं आमचं हॉस्पिटल आहे आणि त्या ठिकाणी आम्ही दोघंही वैद्यकीय व्यवसाय करतो. आणि वैद्यकीय व्यवसाय करत असताना ज्या समाजात आपण राहतो त्या समाजामध्ये काही उणीवा आहेत का, त्या समाजामध्ये काही गरजा आहेत का, किंवा त्या समाजामध्ये काही अशा गोष्टी काही वर्षानंतर काही समस्या निर्माण करू शकतात, तर अशा गोष्टी लक्षात घेऊन सातत्याने त्याच्यावर काम करत राहणे आणि त्यावर मार्ग काढून त्या समस्या मार्गी लावणे असं काम हे सातत्याने गेल्या 27 वर्षापासनं या ठिकाणी चालू आहे. प्रामुख्याने काही गोष्टी सांगायच्या म्हटल्या तर 25 वर्षापूर्वी या शहरामध्ये आपण अत्याधुनिक असा हेल्थ क्लब चालू केला की मुलांना किंवा जनमानसामध्ये व्यायामाची आवड निर्माण व्हावी आणि प्रत्येकाने व्यायाम करावा आणि त्याला या बुलढाणेकरांनी अतिशय प्रचंड प्रतिसाद दिला. आणि आज आनंद असा वाटतो की आज बुलढाण्यामध्ये किमान अत्याधुनिक असे 20 ते 25 हेल्थ क्लब या ठिकाणी अतिशय सुंदर चालतात. आता संपूर्ण जगामध्ये एक नवीन आजार आला, कोरोना. आणि हा कोरोना आजार आला तो जगासाठी नवीन होता, डॉक्टरांसाठी नवीन होता आणि सगळ्यांसाठी नवीन होता. पण काय झालं की एखादा आजार येतो, परंतु बाकी ज्या वैद्यकीय क्षेत्रातल्या गोष्टी असतात त्या तर सातत्याने चालू राहतात. ऑपरेशन्स असतील किंवा विविध ट्रीटमेंट्स असतील, कॅन्सरसारख्या ट्रीटमेंट असतील की जिथे रक्ताची गरज सातत्याने आपल्याला लागतं. आणि कोरोनामध्ये काय झालं की 1.5-2 वर्षामध्ये प्रामुख्याने रक्तदान हे फार कमी प्रमाणामध्ये भारतामध्ये झालं आणि संपूर्ण भारत देशामध्ये रक्ताचा तुटवडा झाला. मग परत एक सामाजिक भान ठेवून की हा रक्ताचा तुटवडा ताबडतोब कसा वाढला पाहिजे म्हणून निमा संघटनेने संपूर्ण भारतभर जवळपास 750 ठिकाणी एकाच दिवशी एकाच वेळेला रक्तदान शिबिरं घेतले आणि त्या रक्तदान शिबिरामध्ये जवळपास संपूर्ण भारतामध्ये विविध संघटना आणि निमा यांच्या माध्यमातून 1,07,000 रक्ताचे युनिट त्या दिवशी एका दिवशी संकलित केल्या गेले. आणि ही फार मोठी अभिमानाची बाब आहे. समाजामध्ये आपण राहत असताना आपण म्हणतो ना की अवेअर असलं पाहिजे, जाणभान असली पाहिजे की वैद्यकीय व्यवसाय करताना सुद्धा याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत. वर्गीकरण करायचं झालं तर गरीब पेशंट आहेत, श्रीमंत पेशंट आहेत, ग्रामीण भागातले पेशंट आहेत, आदिवासी पाड्यातले पेशंट आहेत. प्रत्येकाचे आजार निरनिराळे आहे. कुठे रक्ताल्पता आहे ज्याला आपण ॲनिमिया म्हणतो, कुठे शहरी भागामध्ये PCOD नावाचा आता आजार आहे, लठ्ठपणाचा आजार आहे, जंक फूड आहेत, अशा विविध समस्या आहेत. आणि मला असं वाटतं की वैद्यकीय करत असताना प्रत्येकाने या समस्येकडे एका वेगळ्या भावनेने पाहिलं पाहिजे. आता मधुमेहाचं घ्या. मधुमेह झाल्यानंतर त्याला आयुष्यभर औषधोपचार घ्यावा लागतो. बऱ्याच रुग्णांना इन्सुलिनवर सुद्धा राहावं लागतं आणि 10 वर्षानंतर, 15 वर्षानंतर, 20 वर्षानंतर मधुमेहाच्या रुग्णांना खूप सारे कॉम्प्लिकेशन्स चालू होतात. हृदयविकार आहेत, यकृत विकार आहेत, किडनीचे विकार आहेत आणि हे दुष्परिणाम इतके टोकाला पोचतात की त्याच्यावरचे उपचार अशक्यप्राय होऊन जातात. तर वेळीच या मधुमेहाला आवर घालणं ही संपूर्ण समाजाची आणि संपूर्ण डॉक्टर विश्वाची जबाबदारी असं मला वाटतं.
सर, हे कामं तर आपण केलेलीच आहेत, पण एक प्रश्न या ठिकाणी मला विचारावासा वाटतो आणि एक हा मोठा प्रश्न आहे की आता डिजिटल जमाना आहे आणि ज्या गोष्टी मोबाईल आहेत, आजकालच्या 2 वर्षाच्या मुलाच्या हातातही मोबाईल दिसतो आहे. त्याचं मोबाईलचं जे म्हणजे वापरण्याचं जे काम आहे ते या लहान बालकांपासून सुरू झालेलं आहे. म्हणजे लहान बालकही ते आता मोबाईल सर्रासपणे वापरत आहेत. तर यांच्यावर जे परिणाम होऊन राहिलेले आहेत, दोन्ही परिणाम होत आहेत, एक चांगले आणि वाईटही. घेणाऱ्याचे म्हणजे जो जसा घेईल त्या पद्धतीनं ते आहे, परंतु पालकांनी त्यावर कसं नियंत्रण आणावं आणि मुलांकडून हे मोबाईल कसे जातील, म्हणजे कसे निघतील, त्याबद्दल कसं अवेअरनेस काय करावं?
अतिशय चांगला प्रश्न विचारला की जगामध्ये जागतिकीकरण होत असताना किंवा जग हे डिजिटल होत असताना किंवा आपण असं म्हणू की आता आम्ही भौतिक युगामध्ये आहे. रोज आमच्या हातामध्ये नवीन गॅझेट येणार आहे, रोज आमच्या हातामध्ये नवीन ॲप येणार आहे. परंतु हे गॅझेट जेव्हा आमच्याकडे येतात किंवा नवीन नवीन ॲप्स येतात, तर मला असं वाटतं की सगळ्यात पहिले आम्ही त्याबद्दल साक्षर होणं गरजेचं आहे की हे ॲप कुणासाठी तयार झालेलं आहे, हे ॲप कशासाठी तयार झालेलं आहे, याचा वापर किती प्रमाणात झाला पाहिजे, याचा वापर कुठे झाला पाहिजे. तर मला असं वाटतं हे साक्षर आपण सगळ्यात पहिले झालं पाहिजे. आता आपण बघतो की आपण जेव्हा जपानमध्ये जातो, चायनामध्ये जातो, तर मोबाईलवर लोक बोलतात तर आपल्याला कळतसुद्धा नाही. अत्यंत हळू आवाजामध्ये बोलतात किंवा गरजेच्या वेळी बोलतात किंवा खूप खाजगी गोष्टींसाठी बोलतात. परंतु आपण गमतीने आपल्याकडे पाहतो की मोबाईलचा वापर आपल्याकडे कसा होतो, की कोणीतरी मोबाईलवर बोलत असताना आपल्याला तो 20 फुटावरही त्याचा आवाज ऐकू येतो. तर ही काही त्यातली मजा, काही गमतीशीर भाग सोडला तर आपण एक चांगला प्रश्न विचारला की पालक आणि मुलं, आणि जेव्हा पॅरेंटिंग करत असतो किंवा मुलांचं संगोपन आपण करत असतो, तेव्हा मुलांच्या हातामध्ये हे गॅजेट्स किंवा हे इन्स्ट्रुमेंट देताना आपण त्या मुलाचं वय विचारात घेतलं पाहिजे. आता बऱ्याच ठिकाणी बघा की मुलगा रडतो तर पालक त्याच्या हातामध्ये मोबाईल देतात. मुलगा, मी तर इतक्या धक्कादायक बातम्या वाचनात आल्या माझ्या की मुलाला किंवा मुलीला मोबाईल दिला नाही म्हणून त्यांनी आत्महत्या केली. तर एवढं टोकाचं पाऊल आता उचलल्या जातं. तर मला असं वाटतं की आता पालकांची किंवा पालक म्हणू, शिक्षक म्हणू, डॉक्टर्स म्हणू, ज्यांचा ज्यांचा संबंध मुलांशी येतो, तर त्यांनी ही साक्षरता निश्चित वाढवली पाहिजे. आणि जरूर आता जग जेव्हा पुढं जातं किंवा क्रांती होते किंवा औद्योगिकरण होतं किंवा डिजिटलायझेशन होतं, तर भविष्यामध्ये असे असंख्य ॲप किंवा गॅझेट तुमच्याकडे येणार आहेत. परंतु मी पहिले सांगितल्याप्रमाणे तुम्हाला साक्षर होणं खूप गरजेचं आहे. आणि ठीक आहे, आता ती काळाची गरज आहे, स्पर्धेत्मक युग आहे, जग फास्ट झालेलं आहे. आता कम्युनिकेशन इतकं फास्ट झालं की आपण अमेरिकेतल्या माणसाला सुद्धा काही सेकंदात बोलू शकतो, त्याला बघू शकतो, ऑनस्क्रीन बघू शकतो. परंतु हे सगळं करत असताना ह्या मोबाईलचा वापर लहान मुलांमध्ये कमीत कमी झाला पाहिजे. मला तर असं वाटतं की 10वीपर्यंत सुद्धा लहान मुलांना मोबाईलचा काहीही उपयोग नाही असं माझं मत आहे. किंवा बऱ्याच वेळेला पाहतो आपण की जेव्हा कॉलेज जीवनामध्ये असे असंख्य प्रकरणं आपण पाहिलेले आहेत की जिथे मोबाईलचा मिसयूज झालेला आहे आणि त्याच्यामधनं अनेक गंभीर प्रकरणं त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर मला असं वाटतं की हे जे गॅजेट्स आहेत ते हे काळाची जरी गरज असली तरी ती वापरत असताना आपण जागरूक असलं पाहिजे, साक्षर असलं पाहिजे आणि त्या सगळ्या गॅझेटचा वापर अगदी गरजेच्या वेळी गरजेनुसार आपल्याकडून, मुलांकडनं, समाजाकडनं झाला पाहिजे.
निश्चितच आपण जे आहे या डिजिटल युगामध्ये मोबाईलचा वापर जो आहे तो म्हणजे सर्व जग जे आहे ते एका मुठीत या ठिकाणी आणून ठेवलेलं आहे मोबाईलच्या माध्यमातून. परंतु ते किती घातक आहे आणि ते किती चांगलं आहे या दोन्ही गोष्टीची साक्षरता येणं फार महत्त्वाची असल्याचं मत सरांनी व्यक्त केलं आहे. यासह पुढच्या भागात नवीन व्यक्तींसोबत नवीन विषयावर पुन्हा चर्चा करूयात. तोपर्यंत नमस्कार. NavaRashtra, दीपक मोरे, बुलढाणा.